या पाठोपाठ
श्रीरंग.
मागे किशोर, किशोर थोडा मागे.
सर, ऐसे 11 स्पॉट है. एंड सर, मेन क्या है सर, इधर ना हम एक हजेरी शेड प्रपोज कर रहे हैं और जगह जगह RR centre हम कर रहे हैं. So it will be a dry waste collection booth.
प्रभाग समितीत कार्यरत श्रीमती भारती किशन चिमटे, भारती किशन चिमटे, दिबा प्रभाग समिती. कळवा प्रभाग समितीमध्ये कार्यरत गट क्रमांक 22च्या उज्जैन रतन पाटील. उथळसर प्रभाग समिती गट क्रमांक 19 विलास बाबाजी मढवी, विलास बाबाजी मढवी, उथळसर प्रभाग समिती गट क्रमांक 19 मध्ये कार्यरत. नौपाडा कोपरी प्रभाग समितीमध्ये कार्यरत स्वच्छता दूत पुरुषोत्तम जान्नप्पा पुजारी. विलास बाबाजी मढवी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारतात. त्या पाठोपाठ पुरुषोत्तम जान्नप्पा पुजारी, नौपाडा कोपरी प्रभाग.
79वा स्वातंत्र्य दिनाची सर्वात अगोदर आपण सर्व लोकांना खूप हार्दिक शुभेच्छा. इथे आपण एक शासकीय कार्यक्रम साजरा केला आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यानच आपण आपले जे स्वच्छता दूत आहेत, जे या सिटीला, आपले ठाणे महानगरपालिका क्षेत्राला स्वस्थ, स्वच्छ, सुंदर आणि हरित हे करण्यामध्ये जे खूप हातभार लावत आहेत, त्यांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपात आज सत्कार केला. कारण आपल्याला कल्पना आहेतच की कुठल्याही सिटीमध्ये जे नागरिकांना ज्या पद्धतीचा सुपीक वातावरण हवा आहे तो तयार करण्यासाठी महानगरपालिका दिवस रात झटते. परंतु महानगरपालिका जेव्हा काम करते तेव्हा हे आमचे जे स्वच्छता कर्मचारी आहेत तेच वास्तविक आपले योद्धा आहेत, जे रात्री अपरात्री खूप सकाळी पहाटे ते उठून आणि या सिटीला स्वच्छ निर्मल करण्याचा प्रयत्न करतात. Thank you.